ही एजन्सी त्यांच्याकडे ती एजन्सी त्यांच्याकडे ही एजन्सी त्यांच्याकडे ती एजन्सी त्यांच्याकडे आणि एवढं सगळ्या एजन्सी घेऊन करतात अरे खाता का नोटा खाता तुम्ही बघू खायला तर भागरच लागते ना पिव तरी टाकलं तर भाजर या हो दीड दाखशील आणखी काय खातात मग एवढा पैसा पाहिजे कशाला <laughs> मला सगळ्यांचे हिस्से वाटे होतील काही हिशात राहिले राहिलं पाहिजे असंही नाही पण अरे गरीबाचा गरीबाला जर मिळायला मिळायचं तर राहूल दूर तुम्हाला एवढा पैसा पाहिजे कशाला मला खरंच प्रश्न पडतो माणसाची भूक असाही संजय शिरसा कसा राहतो महाराष्ट्राला माहिती गेले संजय सिरसा टाईट राहतो संजय एक तिकडं फ्लॅट आहे इकडं असं आहे तसं डायरेक्ट दाखवतो आपण कुणाला घाबरत नाही आपण टाका आपण कुणाला घाबरत नाही कारण आपण करतो तर प्रामाणिकतेने करतो कुणाचे हा पैसे कुणाचे खात नाही आपण एवढं खातून विकास कुठं करायचा असतो विकासाची काही व्याख्या का नाही विकास तुम्ही कुठे करता आता हा सुरक्ष पाटील जातो तर मत जाईल कुणाकडे जाईल तिथं लोक राहतात त्या तिकडं राहील तर शेतात जाऊन मत मागेल नाही नाही शेतामध्ये एक जण गेला सकाळी चल तिकडं मत मागायचो जिथे लोक राहतात तिथे तर माणूस मत मागतो ना मावशी तुमच्या इतर डेनेज लाईन करून देईल तुमच्या इथलचा रस्ता करून देईल तुमच्या इथं लाईट लावून देईल मावशी चिंता करू नका काही कॉर्पोरेशन मध्ये नगरपालिकेमध्ये काही काम तर करून देईल एवढं करतो ना आपण यांचा विकास कुठं ज्या ठिकाणी ओपन जागा आहे तिथं लेआउट आहे तिथं आहे का नाही इथं म्हणजे जिथं लेआउट आहे काहीच तिथं रस्ते, रस्ते। जिथे लोकर हातात तिथं रस्ते नाही या आजबलदारीत ती पहिल्यांदा पाहतो असं नसतं बा नसतो सरकार कोणाचाही असो पैसा हा जनतेचा असो जनतेचा आणि मग जनतेचा पैसा हा जनतेसाठी वापरायचा असतो पहिले काही वेळा झालं पहिले तर काळ गेला आता लोक राजकारणाला घाबरत नाही पुढाऱ्याला घाबरत नाही मंत्र्याला घाबरत नाही ताबडतोब सांगतात हे इथं भ्रष्टाचार झाला ताबडतोब बोलतात लोक परंतु यांनी केलं तर जातीचं राजकारण केलं यांचं राजकारण सुरुवात अशी झाली हे दलित तो आला ज्यांनी त्याला वाटतं काय पाहा बाबासाहेबाचं नाव घेतो माणूस मोठा आहे पण बाबासाहेबाचं नाव घेत मुसलमान आले आदा बादा आदा भाईया भेटो ते चाहजे त्यालाही वाटतो मुसलमानाचा सन्मान झाला पाटील आला रामराम पाटील तुमच्यामुळे तर राजकारण आलो किनार तर तुम्हाला कामे लवकर कळलोय सर यांच्यासारखी कि किती बळी गेलं यादी किती मोठी एक माणूस जातो एक माणूस राजकारणामध्ये आम्ही आम्हीच आम्ही सांगू शकतो कार्यकर्त्यांना बरोबर घेतो ना तुम्ही त्याचे तो आपले झेंडे घेतो ना तो आपल्यासाठी घोषणा देतो ना तो घराची रागरागोळी करतो ना अरे त्याला मोठं करायचं शिका ना स्वतः मोठं होऊन काय होईल ज्या दिवशी कार्यकर्ता मोठा होईल त्या टायमाला लोक तुम्हाला देता म्हणतील